क्लाइंटनी दिलं सरांना एक मुलगी सांभाळायला आणि सर आपले मारतात गप्पा. आणि सर झाले आज आजोबा. मुलीची एकदम घरच्यासारखी काळजी घेतात एकदम. चालू दे बाळा, बोल तू त्यांच्यासोबत. तर आज बऱ्याच दिवसांनी मी निवांत होतो, तर मग आमची थोडीशी मस्ती माझी आणि रुद्राची नेहमी चालू असते, पण आज निवांत होतो तर म्हणलं चला पाटकोळीवर बसून आम्ही चाललोय मावशीकडं आता. तर सुप्रभात, good morning, Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज जायचं आपल्याला पिंपरी चिंचवडला शूटला. तर चला आधी चहा घेतो गरम गरम मस्तपैकी आणि निघूयात मग लगेच. आता निघालो चिंचवडला, चिंचवडला शूट आहे राजेश सरांचं. तर चला गाडी काढू आता आपली सव्वीस हजार आणि निघूयात. तर सध्या आता थंडी खूपच वाढलेली आहे आणि दुपारची पण थंडी असते, कडक ऊन जरी असेल तरी एवढी थंडी वाजते. आणि काल रात्री मी पेपर वाचला, असा सहज बसलो होतो पेपर बऱ्याच दिवसांनी वाचत बसलो, तर महाराष्ट्रात सोळा शहरांमध्ये पुण्यात सर्वात जास्ती थंड आहे. सर्वात जास्त थंड आता पुणे, महाबळेश्वरपेक्षाही असं पेपरमध्ये लिहिलं, मला तर नाही माहिती पेपर. चला मग निघूयात आता डायरेक्ट चिंचवडला किंवा म्हणजे आधी कुठं. जय शंकर. चला मग काय चाललो होतो चिंचवडला, तर म्हटलं आपल्या महाराजांचं दर्शन घेऊ. मठाच्या इथं तर घेतलं, मग इथं पण जाता जाता घेतलं दर्शन. आता चला मग निघूयात आता इथं. तर फायनली आपण आपल्या लोकेशनला पोहोचलो. तर गुड मॉर्निंग सर.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शंकर, जय स्वामी ओम.
स्वामी ओम.
तर अशा प्रकारे पोहोचलोय. तर इथं आम्हाला शूट आहे. कुठलं हॉटेल आहे?
Spree hotel, spree hotel, Shri नाही, स्प्री.
Shri hotel, स्प्री स्प्री.
हां, स्प्री हॉटेल,
सरांनी आल्या आल्या माझी एक तुझं चूक सुधारली, श्री नाही स्प्री.
स्प्री. हां, जाऊया, वरतीच जाऊया.
तर चला जाऊयात वरती. तर पोचलोय आपण लोकेशनला. इथं आपला आजचा इव्हेंट आहे, काहीतरी रोका म्हणून हा इव्हेंट आहे. फंक्शनचं नाव रोका आहे. चला तुम्हाला हॉल पण दाखवतो. तर इथं आज आपल्याला शूट आहे, मस्त असं लोकेशन आहे, छोटंसं सिम्पल. आता बघूयात. आता बहुतेक कपल येणार आहे आता. रोका काय प्रोग्राम एंगेजमेंट टाईप असतं, त्यात एकमेकांना कपडे देतात काहीतरी, असा इव्हेंट आहे. तर चला घेऊया सेटअप करून आणि मग घेऊयात लेआउट मारून. तर लेआउट वगैरे घेऊन झालेला आहे आपला. तर वेळ होता नाश्ता करण्यासाठी, तर चला म्हटलं नाश्ता करून घेऊयात आधी. चलो फिर. एक क्लाइंटनी दिलं सरांना एक मुलगी सांभाळायला आणि सर आपले मारतात गप्पा. आणि सर झाले आज आजोबा. मुलीची एकदम घरच्यासारखी काळजी घेतात एकदम. चालू दे बाळा, बोल तू त्यांच्यासोबत. तर नाश्ता वगैरे झाला आणि सुरुवात केली आपण आता व्हिडिओ शूटला. छोटासा कार्यक्रम आहे, तर चला आता होईल चालू थोड्या वेळातच. असं काय नाही, पोरांचं काय चाललंय बघा. आता एवढा सगळा कार्यक्रम झाला आणि हे बसलेत आपल्या खालच्या पाकळ्या गोळा करत पोरं पण.
आता हा इव्हेंट झाला आता कंप्लीट, तर करून घेऊयात पॅकअप. मग जाता आता मस्तपैकी कुठेतरी गरमागरम चहा पिऊयात. चला घेऊ आवरून सर्व पॅकअप करून घेऊ. तर झालं आता पॅकअप, घेऊयात आपली सव्वीस अकरा काढू आणि निघूयात मग आता घरी डायरेक्ट. चल आता शूट वगैरे झालं, मग सर आणि मी ठरवलं चहा घेऊयात मस्तपैकी.
चहा
कुठं आलो सर आपण चहा घ्यायला?
मोरवाडी अशोका स्पेशल चाय.
मोरवाडीमध्ये हॉटेल अशोका. एकदम टंपास चहा आहे, म्हणजे चहाची तल्लपच जाईल दिवसभराची.
टेस्ट टेस्ट म्हणजे टेस्ट.
टेस्ट म्हणजे टेस्ट, सर म्हटले म्हणजे टेस्ट असणार. चला पिऊन बघू आता. वा वा वा, एक नंबर चहा, एकच नंबर, तब्येतच खुश.
बस, आता परत एकटाच पिऊ.
अजून काय सुख, अजून काय सुख पाहिजे,
हां, इथे शेव पण छान मिळते,
अजून काय काय सांगा.
शेव चिवडा.
शेव चिवडा फेमस आहे इथला. तर मस्तपैकी घरी आल्यावर जरा आराम केला. मग आता आली संध्याकाळ, तर दिवाबत्ती करून घेऊयात. चला मग. वनिता लागले वनिताला लागली होती खूप भूक आणि थंडीमुळे ती झाली जाम. मग म्हटलं चला घेऊयात कॉफी मस्तपैकी. मग घेतली दोघांनी कॉफी. वनिता मॅडम फुल जाम आहेत, तर आम्ही आलो कॉफी घ्यायला. फुल अँड फुल जाम, एकदमच जाम अचानक बाहेर. तर आज बऱ्याच दिवसांनी मी निवांत होतो, तर मग आमची थोडीशी मस्ती माझी आणि रुद्राची नेहमी चालू असते, पण आज निवांत होतो तर म्हणलं चला पाटकोळीवर बसून आम्ही चाललोय मावशीकडं. आता मावशीच्या घरी, आमच्या अन्यायाच्या घरी म्हणजे. त्याचा बघू आता काय काय म्हणतात. गप्पा मारायला लय दिवसांनी वेळ भेटलाय आम्हाला, तर चल मग काय आलो तिकडनं आत्ता तास दोन तासांनी. बऱ्याच दिवसांनी निवांत बसलो होतो, तर मारत बसलो होतो आम्ही सर्वजण गप्पा. तर रुद्र तिथं झोपला, मग त्याला आणलं उचलून. तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभरात्री, गुड नाईट, धन्यवाद.